कसं आहे माहिती आहे का, सध्या लगन सराईचं सीझन सुरू आहे आणि या लगन सराईमध्ये अनेक जण मुलासाठी मुलगी किंवा मुलीसाठी मुलगा बघितला जातोय आणि ह्या उन्हाळ्यामध्ये लग्न करून टाकू असं सुद्धा घरच्यांकडून सांगितलं जातंय. पण मात्र या ठिकाणी मुलींसाठी व्यवस्थित मुलगा मिळत नाही तर मुलासाठी मुलगीसुद्धा मिळत नाही. मग अनेक पाहुणे रावणे मित्रमंडळी यांच्याकडे विचारपूस करून देखील मुलासाठी मुलगी मिळत नसल्यामुळं काही जण आता मुली विकत आणण्याचं काम करत आहेत आणि मुलाकडचे म्हणतात बाबा ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही मुलीला पैसे देतो, आम्हाला मुलगी भेटू द्या, असं सुद्धा काही जण म्हणतात. मग याच पद्धतीनं जालना जिल्ह्यातील एका तालुक्यामधल्या एका व्यक्तीनं त्याच्या भावासाठी एक मुलगी आणायचं ठरवलं आणि मुलगी आणायचं ठरवल्यानंतर एका महिलेला त्यासाठी फोटोसुद्धा पाठवले आणि तिच्याकडून फोटोसुद्धा मागवले. मग सगळं ठरल्याप्रमाणे दोघा जणांचं फोटोवर बघण्याचं काम झालं. मुलीला मुलगा आवडला, मुलाला मुलगी आवडली, दोघा जणांचं त्या ठिकाणी एकमेकांना बघण्याचं काम पार पडलं आणि मग तात्काळ झटमगणी पटबिहा म्हणून 2-3 दिवसानंतर लग्नाची तारीखसुद्धा काढली, लग्नसुद्धा लागलं आणि लग्न लागल्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या लग्न सराई सुरू आहे आणि या लग्न सराईमध्ये आपल्या मुलाचं लग्न झालं पाहिजे अशी इच्छा अनेक होणाऱ्या नवरदेवांच्या नातेवाईकांची किंवा घरच्या मंडळींची आहेत. मग मुलासाठी मुलगी बघून बघून अनेक जण परेशान झाल्यानंतर अचानक कुठून तरी ठेपा येतो आणि सांगितलं जातं की आमच्याकडं अशा अशा पद्धतीची मुलगी आहे. त्याच पद्धतीनं जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामधला एक सदाशिवराव नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या भावाचं लग्न होत नव्हतं, लग्नाचं वय होत होतं पण मात्र लग्नासाठी मुलगीच मिळत नव्हती. म्हणून त्यांनी अनेक पाहुणे रावणे मित्रमंडळी यांना हे सगळ्या गोष्टीबद्दल सांगितलं, पण मात्र कुठूनच काही ठेपा येत नसल्यामुळं एका व्यक्तीकडं त्याचा बायोडाटासुद्धा पाठवलेला होता. मग तेवढ्यात एका महिलेचा त्या व्यक्तीला फोन आला आणि त्या महिलेनं सांगितलं की आमच्याकडं लग्नासाठी मुलगी आहे, आम्ही ती तुम्हाला द्यायला तयार आहोत, असं सांगून त्या व्यक्तीबरोबर बोलणं झालं. मग बोलणं झाल्यानंतर ती जी महिला आहे ती मंठ्यामधली होती. त्या महिलेनं त्या व्यक्तीला आणि होणाऱ्या नवऱ्याला दोघा जणाला मुलीला भेटायला बोलवलं, कारण की व्हॉट्सअपवर अगोदर फोटो पाठवलेले होते. मग फोटो पाठवल्यानंतर त्यांचं ते फोटो बघणं गिगणं पार पडलं, एकमेकांना सगळं काही आवडलं. मग मुलाकडचे मुलीला पाहायला मंठ्याला गेले. मंठ्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी मुलीला बघण्याचा सुद्धा कार्यक्रम पार पडला. मग मुलीला बघण्याचा कार्यक्रम पार पडल्यानंतर लगेचच 21 तारीख काढण्यात आली, म्हणजे 21 मार्चची 16 तारखेला बघण्याचा कार्यक्रम झाला आणि 21 तारखेला लग्न करू असं सांगितलं. मग असं सांगितल्यानंतर ठरल्याप्रमाणे तारीख काढली. तारीख काढल्यानंतर मोजक्याच लोकांमध्ये लग्न करू असं सुद्धा सांगितलं. मग माळाचा गणपती मंदिर आहे एक मंठा तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी लग्न या दोघा जणांचं मोजक्या पाहुणे रावण्यामध्ये पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर नवरदेव हा नवरीला घेऊन जालन्याच्या दिशेने निघाला. त्यांचं वराड निघालं, एकच गाडी होती. मग त्या गाडीमध्ये नवरा, नवरदेव आणि आणखी एक दोघं जण बसलेले होते आणि गाडी जालन्याच्या दिशेने निघाली होती. मग जालन्याच्या जवळ गेल्यानंतर जालन्यामध्ये मंठा चौफुली आहे, त्या मंठा चौफुलीजवळ नवरदेव नवरीची गाडी थांबली आणि गाडी थांबल्यानंतर ती जी महिला आहे, नवरी आहे, ती तिच्या नवऱ्याला म्हणली की माझे इथं नातेवाईक थांबलेले आहेत, मी काय करते आत्ता त्यांना बोलून येते, कारण की आता एकदा लग्न झाल्यानंतर पुन्हा काय वापस येणं होणार नाही. मग नवरदेव म्हणे ठीक आहे बाबा, आता जा, तुझ्या पाहुणे रावण्यांना बोलून ये. म्हणून ती नवरी गाडीच्या खाली उतरली. आता त्या नवरीबरोबर एक कलवरी होती. नवरी कलवरी गाडीच्या खाली उतरल्या, थोड्या अंतरावर गेल्या आणि थोड्या अंतरावर गेल्यानंतर तिकडं नातेवाईकाला गप्पा मारत बसल्या. तिकडं नवरदेव, ड्रायव्हर असे लोक वाट पाहत बसले, नवरी वापस कस काय येईना, नवरी वापस कस काय येईना. तर नवरी बराच वेळ झाला तरी वापसच आली नाही, नवरी फरार झालेली होती, कारण की ती नातेवाईकाच्या गाडीमध्ये बसून निघून गेलेली होती. मग आता काय करावं काय नाही, त्या नवरदेवाला त्याच्या भावाला काहीही समजत नव्हतं. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ती जी फरार झालेली नवरी आहे तिच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. जेव्हा रीतसर तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला. तेव्हा समजलं की ती जी नवरी आहे त्या नवरीनं सांगितलेलं जे नाव आहे ते पूर्णपणे खोटं आहे आणि ज्या महिलेसोबत महिलेनं हे सगळं लग्न लावून दिलं होतं तिचंसुद्धा नाव खोटं आहे. त्यांनी खोटं नाव सांगून या व्यक्तीबरोबर लग्न लावलेलं होतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा त्या नवरदेवाला त्याच्या भावाला विचारलं तेव्हा सांगितलं की त्यांनी या नवरीला 5 लाख रुपये दिलेले होते, तिला काही दागिनेसुद्धा केलेले होते आणि लग्न करण्यासाठी पैसे दिल्यामुळं ती नवरी पैसे घेऊन फरार झाली. आता तिचा आणि जिनं लग्न जमून दिलंय तिचासुद्धा फोन लागत नाही. अशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या होणाऱ्या नवऱ्याला त्या नवरीनं भोगळं केलंय, त्याचं आर्थिक नुकसान केलंय, असं आपला या संपूर्ण प्रकरणामधून लक्षात येतं. बघा, ज्या पद्धतीनं समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये एक लग्नाचं आमिष देऊन फसवलं जात आहे, आता हे फसवणुकीचे प्रकारसुद्धा राज्याच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत.
तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये अशी कोणाची फसवणूक झाली आहे का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांनी सतर्क राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे आणि असं लग्न जमवताना मागचा पुढचा सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, असं एकंदरीत आपल्याला वाटतं. आता तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.